पुरी म्हटलं की बऱ्याचदा असं वाटतं नको ते तेलकट पदार्थ, पण तुम्हाला सांगू का, आजच्या या मेथीच्या पुऱ्यांना अजिबात तेलकट होत नाही. आणि तुम्हाला तर माहितीच आहे, मेथी ही उष्ण असते, हिवाळ्यामध्ये किती पौष्टिक ठरते. म्हणूनच तर आज मी तुमच्यासोबत जराही तेलकट न होणाऱ्या खमंग खुसखुशीत आठवडाभर टिकणाऱ्या मेथीच्या पुऱ्यांची रेसिपी शेअर करणार आहे. नमस्कार, मी तेजश्री खाद्यप्रेमी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत करते.
चला तर मग लगेचच या खमंग खुसखुशीत मेथीच्या पुरीच्या रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी मी गच्च वाटी भरून मेथीची पानं घेतली आहेत. या ठिकाणी ना फक्त पानांचा वापर करायचा, देठांचा भाग नको. देठं घेतली तर पुरी फाटू शकते, ती टम्म फुलणार नाही. स्वच्छ धुवून कोरडी करून घेतली आहे. आता ही आपण आणखी बारीक चिरून घेणार आहोत. यामुळे पुऱ्यांमध्ये ती एकसारखी दिसेल आणि त्यासोबत पुऱ्या देखील फुटणार नाहीत. संपूर्ण पानं मुठीमध्ये एकाच ठिकाणी बंद करून ठेवायची आणि नंतर मधोमध कट करून या पद्धतीने समान दोन हिस्से झाले की मग एकसारखी आणि शक्य तेवढी बारीक चिरायची. बघा किती सोपं पडतंय अशा पद्धतीने मेथीचे पानं चिरणं. काही जण म्हणतात की मेथीची पानं चिरली की ती जास्त कडू होतात. त्यासाठी नेहमीच लक्षात ठेवायचं, मेथीची पानं अगोदरच व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायची, मगच चिरायची आणि त्यासोबत चिरण्याकरिता नेहमी स्टीलच्या सुरीचा वापर करायचा. लोखंडी सुरी वापरली तर भाजीमधील जी गुणधर्म असतात ती लोखंडासोबत रिॲक्ट करतात. आता ही पानं पटकन सॉफ्ट व्हावी याकरिता चवीनुसार लगेचच मीठ घालून घ्यायचं आणि या पद्धतीने मीठ पानांना छान असं चोळून घ्यायचं. बघा अगदी काही मिनिटांमध्येच आपली पानं छान अशी ओलसर झाल्यासारखी दिसतायत, व्यवस्थित अशी सॉफ्ट झाली आहे. पानं व्यवस्थित सॉफ्ट झाली की आपल्या पुऱ्या अजिबात फाटत नाही. तुम्ही ही ट्रिक पराठ्यांकरिता देखील वापरू शकता, यामुळे पराठे देखील छान असे मऊ लुसलुशीत तयार होतात. आता गरजेनुसार यामध्ये पीठ घालायचंय. साधारणतः मी एकच कप गव्हाचं पीठ घातलं, 2 चमचे बेसन पीठ घालते. यामुळे पुरी अजिबात तेलकट न होता छान अशी खुसखुशीत होते. रंग छान येण्याकरिता 2 चिमूट हळद, अर्धा चमचा लाल तिखट घातलं. लाल तिखटाऐवजी हिरव्या मिरचीचा कूट देखील घालू शकता. 1 चमचा धना पावडर आणि पाव चमचा ओवा हातांवर क्रश करून घातला. 1 चमचा पांढरे तीळ घालूयात, यामुळे पुरी खाताना जास्त खमंग लागेल. संपूर्ण साहित्य व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं. आता तुम्हाला तर ही टिप्स माहीतच असेल, पुरी करण्याकरिता नेहमी कणिक ही घट्टसरच भिजवायची असते. त्यामुळे अगदी थोडं थोडं करत पाणी घालूयात आणि छान अशी घट्टसर कणिक भिजवून घेऊयात. रेग्युलरच्या कणकेपेक्षा ही कणिक ना जर जास्त वेळ भिजवली तर पाणी सुटल्यासारखी होते, कारण यामध्ये आपण मेथीची पानं वापरलेली आहेत. या पुऱ्यांना अजिबात तेलकट होत नाही, सोबतच जास्तीत जास्त काळापर्यंत टिकता. त्यामुळे जर तुम्हाला कुठे प्रवासात जायचं असेल तर तुम्ही या पुऱ्या नक्की बनवून नेऊ शकता.
खमंग लागतात. यासोबत जर एखादी सुकी चटणी लसणाची शेंगदाण्याची बनवली तर आणखीनच जबरदस्त लागतात. बाहेरचे काही खराब पदार्थ खाण्यापेक्षा या घरगुती पुऱ्या नक्कीच बेस्ट राहील. तर बघा या पद्धतीने आपलं कणिक या ठिकाणी मळून तयार झालंय. छान असं घट्टसर भिजवलं. पीठ छान असं मऊसूत होण्याकरिता यावर थोडंसं तेल लावायचं आणि पुन्हा एकदा पीठ मळून घ्यायचं. यामुळे पिठाचा रंग देखील बदलत नाही आणि पीठ वरून सुकत देखील नाही. हिवाळ्याच्या दिवसांमध्ये इतर ऋतूपेक्षा आपली पचनसंस्था जास्त कार्यरत असते, त्यामुळे अशी तेलकट पदार्थ बनवली तरी देखील ती छान अशी अंगी लागतात. त्यामुळे तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. मेथीच्या पुऱ्यांसोबतच तुम्ही पालकपुरी देखील ट्राय करू शकता, त्याची रेसिपी आपल्या चॅनलवर अपलोडेड आहे. पीठ लगेचच मी भिजवून घेणार आहे. आता 10 मिनिटे याला झाकून साईडला ठेवून देऊ, जेणेकरून पीठ व्यवस्थित भिजेल. तर बघा 10 मिनिटांनंतर आपलं पीठ छान असं भिजलेलं आहे. हे पीठ जास्त वेळही भिजवायचं नाही, नाहीतर सैलसर होईल. लगेच आता छान असं मळून घेऊयात. यामुळे पुऱ्या लाटताना त्यांना क्रॅक्स जाणार नाहीत, पीठ छान असं मऊसूत होईल. पीठ पोळपाटाला चिकटत असेल तर थोडंफार तुम्ही तेलही लावून घेऊ शकता. लगेच आता पुऱ्या बनवायला घेऊयात. त्याकरिता अगदी छोटासा पेढ्या इतका उंडा घेतलाय, हातांवर गोल करून घ्यायचा. आता आपली ही पुरी लाटताना पोळपाट लाटण्याला चिकटू नये याकरिता कोरडं पिठामध्ये उंडा घोळवून घेतला. तुम्हाला जर कोरडं पीठ वापरायचं नसेल तर जरासा तेलाचा हातही लावून घेऊ शकता. आता अगदी एकसारखा रेग्युलरच्या पुऱ्यांप्रमाणेच अलटपलट करून या लाटून घेऊयात. बघा मस्त अशा पुऱ्या लाटता येतात. या लाटताना जास्त जाडही ठेवायच्या नाही किंवा जास्तच पातळही लाटायच्या नाही. पातळ लाटल्या तर त्या टम्म फुलणार नाहीत आणि जर जास्तच जाड ठेवल्या तर त्या लवकर नरम पडतील आणि छान अशा खमंग खुसखुशीत होणार नाही. त्यामुळे अगदी छान अशा मध्यम साईजच्या म्हणजेच मध्यम जाडीच्या पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत साधारणतः या पद्धतीने. लाटलेल्या पुऱ्या तुम्ही एखाद्या ताटामध्ये ठेवून आणखी 5 ते 6 पुऱ्या एकाच वेळेला लाटून घेऊ शकता, ज्यामुळे तुमचा वेळही वाचेल, गॅसची बचत होईल आणि त्यासोबत तेलही जास्त गरम होणार नाही. तुम्हाला जर या पद्धतीने छोट्या छोट्याशा गोल गोल पुऱ्या लाटता येत नसतील तर एकच मोठ्या आकाराची पोळी लाटून नंतर डब्याच्या मदतीने कट करून घेऊ शकता. यामुळे मस्त अशा गोल गरगरीत पुऱ्या तयार होतील. मी बोलता बोलता दुसरी ही पुरी पटकन लाटून घेतली. याच पद्धतीने आणखीन 5-6 पुऱ्या लाटून घेते. आता लगेचच या तळून घेऊयात. घेतलेल्या साहित्यांमध्ये साधारणतः 10 ते 12 पुऱ्या आरामशीर तयार होतात. पुरी तळण्याकरिता तेल हे नेहमी कडकडीत गरम असावं. गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची किंवा फुल ठेवली तरी देखील चालेल. आपली पुरी छान अशी तेलावर तरंगायला लागली मगच ही पलटवायची. रेग्युलरच्या पुऱ्यांपेक्षा या पुऱ्यांना फुलायला जरासा टाईम लागतो. जर फुलत नसतील तर झाऱ्याच्या मदतीने या पद्धतीने थोड्या थोड्याशा प्रेस करू शकता, ज्यामुळे मस्त अशी या टम्म फुलतील. बघा किती छान अशा खमंग रंगावर मी ही पुरी तळून घेतली आहे. बेसन पीठ वापरल्यामुळे आणि त्यासोबत घट्टसर कणिक भिजवल्यामुळे या पुऱ्या अजिबात तेलकट होत नाही. अशाच पद्धतीने मध्यम ते फुल गॅसवर आपण या पुऱ्या एक एक करून संपूर्ण तळून घेऊयात. अगदी एकूण एक पुरी छान अशी टम्म फुलते जर तुम्ही मी दिलेल्या संपूर्ण टिप्स वापरल्या तर. पण तुम्हाला खरं सांगू का, मला या टम्म फुललेल्या पुऱ्यांपेक्षा ना न फुललेल्या पुऱ्या जास्त आवडतात, कारण त्या हलक्याशा कुरकुरीत लागतात. तुमचंही असंच आहे का? मला कमेंट्स करून जरूर कळवा. तर बघा या पद्धतीने आपली दुसरी पुरी काय मस्त अशी गुबगुबीत फुलली गेली. हिला छान असा खमंग रंग आला की लगेचच काढून घ्यायची. यांना ठेवण्याकरिता शक्यतो जाळीचं भांडं वापरायचं किंवा मग टोपल्याचा वापर केला तरी देखील चालेल. यामुळे पुऱ्यांमधील वाफ एकसारखी व्यवस्थित निघून जाते आणि आपल्या पुऱ्या नरम न पडता छान अशा अशाच खमंग खुसखुशीत राहतात. या पद्धतीने मी संपूर्ण पुऱ्या छान अशा खमंग तळून घेतलेल्या आहेत, एकसारख्या रंगावर दिसतायत. किती वेळ झाला तरी देखील असून अशाच टम्म फुललेल्या आहेत. हातावर घेऊन दाखवते, बघा जरा सुद्धा या तेलकट नाहीये. फोडूनही दाखवते, बघा अजिबात ही पुरी गरम नाहीये, तरी देखील किती छान अशी टम्म फुललेलीच राहतीये. यावरून तर तुमच्या लक्षात आलंच असेल ही किती छान अशी खमंग आहे. फोडूनही बघूयात, एकदम परफेक्ट तयार झाली आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. मुलांच्या टिफिनला किंवा मग प्रवासात देखील बनवून नेऊ शकता. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा. माझी ही रेसिपी पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूयात अशाच एखाद्या छानशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.